नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सन अठराशे साठ पूर्वी कुठल्याही प्रकारचा कर आकारला जात नव्हता. विरोध असतानाही कर आकारण्याची सुरुवात कशी झाली बघूयात. केंद्रीय अर्थमंत्री गुरुवारी देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. सर्वांचे लक्ष असते या ठरणाऱ्या करांच्या रचनेवर. उत्पन्नावरील करात सूट मिळावी, सवलती मिळाव्यात अशी सर्वांची अपेक्षा असते. सरकारी यंत्रणा चालवणे आणि विविध विकास कामे पूर्ण करण्यासाठी सरकारला लागणारा निधी या करांमधून मिळतो. देशातील कर रचना अनेक वर्षांपासून टप्प्याटप्प्याने विकसित होत गेली आहे. अठराशे साठ पूर्वी देशात एकाही पैशाचा आयकर द्यावा लागत नव्हता. विरोध असतानाही आयकर द्यायला सुरुवात कशी झाली? तर ब्रिटिशांचे शासन असताना अठराशे साठमध्ये पहिल्यांदा देशाचा अर्थसंकल्प मांडण्यात आला होता. त्यावेळी कुणालाही ही संकल्पना ठाऊक नव्हती. देशातील मोठे जमीनदार, व्यापारी यांना केलेले हे कर भरणे अजिबात मान्य नव्हते. त्यामुळे सर्वांनी त्याला विरोध केला होता. परंतु भारतात सुरक्षित व्यापाराची हमी देणाऱ्या इंग्रजांना कर द्यावाच लागेल हे लोकांना नंतर पटवून दिले गेले. क्रांतिकारकांनी अठराशे सत्तावन्नमध्ये देशात मोठा उठाव केला होता. त्यावेळी झालेले नुकसान भरून काढण्यासाठी इंग्रजांकडून टॅक्स लावण्याचे प्रयत्न सुरू होते. तर उत्पन्नावर किती टक्के कर आकारणी केली जात असायची किंवा केली जात होती? तर पाचशे रुपयांपेक्षा कमी उत्पन्नावर दोन टक्के म्हणजे दहा रुपये आणि त्यापेक्षा अधिक मिळकत असल्यास चार टक्के म्हणजे वीस रुपयांचा कर आकारला जात असे. कर भरणाऱ्यांची विविध श्रेणींमध्ये विभागणी केली होती. यात मालमत्ता बाळगणारे, नोकरी किंवा एखाद्या व्यापारातून उत्पन्न मिळवणारे, वेतन तसेच पेन्शन मिळवणारे अशांचा यात समावेश करण्यात आला होता. भारताचा पहिला अर्थसंकल्प जेम्स विल्सन यांनी मांडला होता. देशात कागदी चलन सुरू सुरू करण्याचे श्रेयही त्यांनाच जाते. जेम्स विल्यम यांचा जन्म अठराशे पाचमध्ये स्कॉटलंडमध्ये झाला होता. त्यांनी वित्त आणि अर्थशास्त्र या विषयात शिक्षण घेतले होते. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे एकोणसाठ रोजी जेम्स विल्सन भारतात आले होते. त्यांनी लावलेल्या करांमुळे इंग्रजांना भारतात राज्यकारभार चालवण्यासाठी चांगले हत्यारे मिळाले होते. तसेच स्टँडर्ड चार्टर्ड बँकेचीही स्थापना जेम्स विल्सन यांनीच केली. तसेच प्रख्यात the economist या नियतकालिकेचेही ते संस्थापक होते. धन्यवाद.